नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा, आज आपल्याला पावसानं उघडं दिल्यामुळे आपण आज वखर पण झोपलेला आहे. बंटीच्या मम्मीचं इकडे निंदणं चालू आहे. आपला टिंगू हे बघा कसा मस्त वखरावर बसलेला आहे. हे बघा, हे बघा छोट्या कसा बसलेला आहे. आपला जवळपास वखर संपूर्ण हाणणं होत आलेलं आहे. आज काही पावसाचा अंदाज वाट्यांनी आभाट आलेला आहे, त्याच्यामुळे आपण आता याच्यामध्ये एका बैलावर दीड टाकून असं एका रोपाजवळून आणलेलं आहे. आता दुसऱ्या वेळेस आपण ही राहिलेली बाजू आणणार होतो. बघू शकता, एकदा आपण एक तास पूर्ण कंप्लीट करून घेतलेलं, म्हणजे लगेच झाडापासून आता याच्यातलं पूर्ण गवत निघून गेलं आहे. आता जो राहिलेलं तास आहे हे तास आता हे आपण दुसऱ्या डबलमध्ये हे काढून घेणार आहोत. म्हणजे याच्यामुळं आपल्याला निंदाचं एकदम बचत होऊन जाते, जास्त आपल्याला निंदाचं काम पडत नाही. हे बघा आपला छोटू कसा मस्त वाखरावर बसलेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.